नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर खरं तर हा व्हिडिओ शूट करण्याचा माझा काहीच विचार नव्हता, तर मी फक्त कमेंट बॉक्स वाचत होती आणि अशा 2-3 कमेंट माझ्या नजरेखालून गेल्या की मला वाटलं की कुठेतरी या विषयावरती आपण व्हिडिओ करायलाच पाहिजे. कारण मी भले तुमच्या कमेंटला रिप्लाय नाही करत, पण एकूण एक कमेंट वाचते आणि जे काही प्रश्न विचारले जातात ना त्या कमेंटला मला जसं वेळ मिळेल तसं मी उत्तर देते. पण ह्या ज्या कमेंट होत्या त्याला पर्सनली उत्तर देणं एवढं मोठ्या शब्दामध्ये आणि मोजक्या शब्दामध्ये ते इम्पॉसिबल आहे. तर मी विचार केला की आपण व्हिडिओच्या माध्यमातून ही गोष्ट आपण तुमच्यासोबत शेअर करूया. तर हा जो माझा व्हिडिओ आहे तो माझ्या अशा मैत्रिणींसाठी आहे जे खरोखर काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, पण कोणती तरी एक गोष्ट आहे जी त्यांना मागे खेचते आणि ती गोष्ट आहे म्हणजे स्वतःवर असलेला विश्वास. तर आपला आत्मविश्वास कसा वाढवायचा या संदर्भामध्ये मी व्हिडिओ बनवलेला आहे. पण त्याच्यामध्ये ज्या मी गोष्टी सांगितलेल्या आहेत ते कुठेतरी काहींना असं वाटत असेल की खूप त्या गोष्टी थेरॉटिकल आहेत, पण मला असं वाटतं की कोणत्याही गोष्टी जेव्हा अशा ज्या गोष्टी असतात, म्हणजे असे भरपूर सारे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि मी तुम्हाला नेहमी सांगते का त्या व्हिडिओचं जे हे आहे कॉन्टेंट आहे तो मी कधी लिहून नाही काढत. माझ्या मनामध्ये ज्या गोष्टी येतात त्या मी तुमच्यासोबत शेअर करते, फक्त मी मुद्दे लिहून काढते जेणेकरून मी ते विसरू नये म्हणून. तर मला कुठेतरी असं वाटते की त्या ज्या गोष्टी आहेत त्या जर मी माझ्याशी रिलेट करून जर तुम्हाला सांगितल्या तर कुठेतरी तुम्हाला त्याचा थोडा तरी फायदा होईल. कारण माझ्या व्हिडिओमुळे जर एका तरी माझ्या मैत्रिणीचा जर समजा लाईफमध्ये पॉझिटिव्ह बदल येत असेल ना तर ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. भलेही माझे व्हिडिओ खूप जास्त पण जणांपर्यंत पोहोचत नाही, पण त्या गोष्टीचा मला रिग्रेट नाही आहे. पण जितके जण बघतात त्याच्यातले एका दोघांच्या जरी आयुष्यामध्ये जर पॉझिटिव्ह बदल आला तर माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी विचार केला. तर माझ्या ज्या मैत्रिणी मला पहिल्यांदाच पाहत असतील त्यांना मी एक गोष्ट सांगते की काही दिवसांपूर्वीच मी जॉबला जायला सुरुवात केलेली आहे. तर मी एका CBSE शाळेमध्ये, म्हणजे ऑब्व्हियसली ते इंग्लिश मिडियम शाळा आहे, त्याच्यामध्ये ॲज अ टीचर म्हणून मी जॉब करते. आणि माझं जे बॅकग्राऊंड आहे म्हणजे माझे जे शालेय शिक्षण आहे ते मराठी मीडियममधून झालेलं आहे. तर मराठी मीडियममधून शिकून एका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जॉब करणं काहींना वाटत असेल की खूप मोठी गोष्ट नाही आहे, खूप साधी गोष्ट आहे, पण माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती. कारण काही वर्षांपूर्वी मला कुठेतरी असं वाटलेलं की माझं करिअर ठप्प झालेलं आहे. ह्या गोष्टीचं आता प्रामाणिकपणे मी तुम्हाला उत्तर सांगते, म्हणजे प्रामाणिक हे मी सांगते कारण ही गोष्ट मी कधी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे. आणि त्याचं रिझन होतं ते म्हणजे की माझा स्वतःवरचा असलेला आत्मविश्वास हा इतका लो होता की मला वाटलेलं की कुठेतरी माझं B.Ed करून काहीच फायदा झालेला नाही आहे. कारण मी B.Ed केलं ना ते मराठीमधून केलेलं होतं, तर ते सुद्धा इंग्लिशला ऑप्शन होतं की तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इंग्लिशमधून सुद्धा B.Ed करू शकता किंवा मराठीमधून सुद्धा करू शकतात. पण मला कुठेतरी वाटत होतं की मी जर शाळेमध्ये लेसन द्यायला गेले आणि जर तिकडे मला इंग्लिशमध्ये बोलावं जर लागलं तर मी बोलू नाही शकणार, किंवा माझे जे शिकवण्याची जी पद्धत आहे, कारण त्यावेळेस मी फक्त मराठी मीडियमची ट्युशन घेत होती, तर माझी जी शिकवण्याची पद्धत आहे किंवा माझं जे भाषेवरचं जे प्रभुत्व आहे किंवा जास्तीत जास्त चांगलं एक्सप्लेनेशन मी मराठीमध्ये देऊ शकतं आणि मी जर ते इंग्लिश मीडियममधून जर करायला गेली तर ते माझ्याने पॉसिबल होत नाही, म्हणून मी B.Ed मराठीमधून केलं.
आणि मराठी मीडियम स्कूलमध्ये आमच्या आजूबाजूला तरी मराठी मीडियम जेवढ्या स्कूल आहेत ते एडेड आहेत आणि एखाद्या एडेड स्कूलमध्ये जॉब मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण तिथे एक तर वशिलासुद्धा लागतो, तिथे वेकन्सी शक्यतो नसते आणि असली तरी तिकडे आपल्याला जॉब लागेल का नाही याची खात्री नसते. तर मी B.Ed केल्यानंतरसुद्धा भरपूर शाळा अशा मराठी मीडियम स्कूलमध्ये मी अप्लाय केलं होतं, पण मला तिकडे काही चान्स लागला नाही. आणि त्याच्यानंतर आता मराठी मीडियम शाळेमध्ये चान्स नाही तर इंग्लिश मीडियममध्ये जॉब करण्याचा म्हणजे माझ्या मनामध्ये विचार आला तरी पण मला भीती वाटायची की मी बोलू शकेल का, मी इंटरव्ह्यू जर द्यायला गेली तर मला बोलता येईल का, किंवा जर समजा मला मी मध्येच जर अडखळली तर काय होईल, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यामध्ये चालू होत्या आणि त्याच्यामुळे मी कुठेतरी जॉब करणं अवॉइड करत होते. आणि ही गोष्ट मी तुमच्याशी आत्ता मी प्रामाणिकपणे शेअर करते. मुलांचा ॲक्च्युअलमध्ये सांगायला गेलं तर तो माझ्यासाठी बहाणा ॲक्च्युली नव्हता, कारण मला मुलांना सांभाळण्यासाठी माझे मम्मी पप्पासुद्धा होते, माझे सासू सासरेसुद्धा कामात असतात, पण मला त्यांच्यावरती ती जबाबदारी द्यायची नव्हती. पण जर समजा त्या टायमाला मला वाटलं असतं की नाही मी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जॉब करू शकते, तर कुठेतरी मी सांगितलं असतं माझ्या मम्मी पप्पांना की माझ्या मुलांना सांभाळा आणि मला जॉब करायची आहे, पण तो कॉन्फिडन्स माझ्यामध्ये तेव्हा नव्हता आणि म्हणून मी कुठेतरी माझ्या करिअरची सुरुवात जी आहे ती एवढ्या उशिराने झाली. पण आता या सर्टन पॉईंटला मला एक क्लिक झालं की आपलं एज आता 35+ झालेलं आहे आणि अजून जर समजा आपण डिले केला तर कदाचित आपल्याला जॉब मिळणारसुद्धा नाही. आणि तोच एक म्हणजे माझ्या लाईफमधला टर्निंग पॉईंट आला आणि मी ठामपणे ठरवलं की नाही, आता आपल्याकडे एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जॉब करणं. तिथे जर जॉब नाही केली तर मग मला लाईफ टाईम ट्युशन्सच घ्यावे लागतील किंवा मग यूट्यूबला, तर मी तुम्हाला आधी म्हटलं की यूट्यूबला मी करिअर म्हणून समजत नाही, तर ट्युशन्सच घ्यावे लागतील. आणि मला कुठेतरी एक स्वतःलाच मला प्रूफ करायचं होतं की माझी कॅपेबिलिटी काय आहे, मी ते करू शकते का, म्हणजे मला स्वतःलाच चॅलेंज करायचं होतं. कारण ही माझ्यासाठी खरोखर खूप मोठं, हे माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जॉब करणं. मी पुन्हा एकदा सांगते, काहींना वाटत असेल की खूप छोटीशी गोष्ट आहे आणि उगाचच एवढी मोठी करून सांगते, पण नाही, खरं सांगते मी का जेव्हा आपलं सेल्फ कॉन्फिडन्स थोडासा डाऊन असतो ना, आपल्याला कुठेतरी वाटतं की आपण या गोष्टीमध्ये चुकलं तर आपण कसं फेस करणार समोरच्या व्यक्तीला, तर या सगळ्या गोष्टी माझ्या मनामध्ये होत्या. मग त्यानंतर स्वतःचं माइंड मी सेट केलं की जास्तीत जास्त काय होणार, जर समजा आपण एखादा इंटरव्ह्यू द्यायला जर आपण गेलो तर जास्तीत जास्त काय होईल, मी बोलताना कुठेतरी मी अडखळेल किंवा मला बोलायला जमणार नाही किंवा मी इंटरव्ह्यूमध्ये फेल होईल, मला जॉब नाही मिळणार. पण ॲटलिस्ट माझ्या मनामध्ये हा रिग्रेट तर राहणार नाही की मी माझ्या भीतीमुळे किंवा माझ्यामध्ये नसलेल्या सेल्फ कॉन्फिडन्समुळे मी ट्रायच केला नाही. म्हणून माझं तुम्हाला नेहमी हेच सांगणं आहे की एखादी गोष्ट करत असताना जर तुम्हाला भीती वाटत असेल की या गोष्टीमध्ये मला सक्सेस मिळेल का नाही, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की फेलियरपेक्षा ना रिग्रेट जो असतो ना तो सगळ्यात जास्त भयंकर असतो. आणि हे माझ्या लाईफचं एक ना म्हणजे ही गोष्ट ना मी मनाशी ठाम ठरवूनच ठेवलेली आहे की कोणतीही गोष्ट जर आपल्याला ट्राय करायची असेल ना तर ती ट्राय करायची, जरी त्याच्यामध्ये फेल झालं तरी चालेल, पण ॲटलिस्ट मनाला ती एक रिग्रेट नको आयुष्यभराचा की ही गोष्ट मी त्यावेळेस ट्राय केलीच नाही. आणि म्हणून मी विचार केला आणि मग मला माहिती पडलं तर मी अप्लाय केला आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं, मी तिकडे इंटरव्ह्यू दिला, डेमोसुद्धा दिला, त्यांना आवडलं. आणि आत्ता जेव्हा मी तिकडे जॉब करते ना तर मला असं वाटतं की किती क्षुल्लक होते माझी भीती, कारण आता काहीच वाटत नाही, असं बिलकुलही नाही वाटत की मी एखाद्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मी जाते, रोज मी इंग्लिशमध्ये त्यांच्याशी कम्युनिकेट करते आणि चुकतं माझं आणि ते समजून घेतात. आणि मी हे सुद्धा पाहिलेलं आहे की तिकडे इंग्लिश मीडियममधून शिकलेले जे टीचर्स आहेत त्यांच्याकडून सुद्धा बोलताना थोड्याफार मिस्टेक्स होतात. त्याच्यामुळे एक गोष्ट नेहमी आपण लक्षात ठेवायला पाहिजे की चुका प्रत्येकाकडून होत असतात, कोणच परफेक्ट नसतं आणि आपण नेहमी काही ना काही शिकतच असतो. आणि त्यामुळे जर तुमच्या मनामध्ये एखाद्या गोष्टीबद्दलची भीती असेल ना तर ती प्लीज काढून टाका. कारण माझ्या या चॅनलवरती जोडलेल्या ज्या काही म्हणजे माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्या भरपूर अशा शिक्षिका आहेत आणि त्या मला सांगतात की आम्ही आधी जॉब करत होतो, आता आम्ही जॉब सोडलेली आहे, पुन्हा ट्राय करायला भीती वाटते. तर प्लीज तुमच्या मनातली भीती काढून टाका आणि एकदा फक्त ना ट्राय द्या. असा विचार केला की ठीक आहे, फेल झालं तरी झालं आणि कोणच आपल्यावरती हसत नाही. जरी आपण इंटरव्ह्यूमध्ये चुकीचं उत्तर दिलं किंवा जर उत्तर देताना आपण जर थांबलो किंवा मध्येच जर आपण शांत बसलो की आपल्यामध्ये कॉन्फिडन्स असेल तर ते समजून घेतात आपल्याला. फक्त आपल्याला ना आपल्या मनातली भीती आहे ना ती काढायची आहे आणि तो विचार काढायचा आहे की मी जर चुकली तर काय होईल. तर माझं तुम्हाला हेच सांगणं आहे. आणि आता मी खूप म्हणजे चांगलं वाटतं आहे मला, म्हणजे स्वतःमध्ये जो बदल येतो आहे माझ्यामध्ये, चार चौघांमध्ये जेव्हा मी मिक्सअप होते, इतरांचे स्वभाव बघते किंवा जे व्यवहार ज्ञान आपल्याला मिळतं ना ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये, जे आत्तापर्यंत मला कधी मिळालं नव्हतं. कारण माझी लाईफ मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. खूप जास्त सोशलाइज मी होत नाही, माझ्या आयुष्यामध्ये माणसंसुद्धा खूप कमी आहेत ज्यांच्याशी मी जास्त मिळून मिसळून म्हणजे राहते, नाहीतर मी जास्त एकांतातच राहणं पसंत करते. म्हणजे माझ्या फॅमिलीसोबत खूप जास्त मोठं फ्रेंड सर्कल वगैरे नाही आहे. त्याच्यामुळे हे जे माणसाचा जो स्वभाव असतो किंवा माणसाचं जे वागणूक असते ते आता मला म्हणजे कळते आणि हळूहळू त्याच्यामधून खूप काही गोष्टी शिकायला मला मिळतात. तर माझं तुम्हाला हेच म्हणणं आहे की तुम्हाला जे करायचं आहे ना ते मनापासून करा आणि कोणतीही गोष्ट करण्याची ना असं वाट नका बघू की या मुमेंटला मी ही गोष्ट करेल. आत्ता जर तुम्हाला वाटते की करायला पाहिजे तर नक्की त्या गोष्टीला ट्राय करा, कारण आपण जी परफेक्ट वेळ शोधत असतो ना ती येण्यासाठीच खूप जास्त वेळ जातो, हे कुठेतरी मला असं वाटतं. त्याच्यामुळे ती परफेक्ट वेळ शोधू नका. आता जर तुम्हाला वाटते की आहे शक्य, मी करू शकते, तर नक्की ते करा आणि देवावरती पूर्ण विश्वास ठेवा, कारण कोणतीही गोष्ट करत असताना फक्त प्रयत्न आपल्या हातात असतात, पण त्याला यश देण्याचं जे काम आहे ते नेहमी देवच करतो. तर त्याच्यामुळे तुमच्या जर मनात अशी काही छान अशी इच्छा असेल तर नक्कीच परमेश्वर पूर्ण करेल, तुम्ही फक्त प्रयत्न करा. चला तर मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर का चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.